हे आमच्या मराठा समाजाचं सर्वात मोठं दुर्दैव की असा नेता मराठा समाजाला मिळाला. मनोजला सरकारने सतरा दिवस उपोषण करत असताना मराठवाड्याचा विषय सोडवला होता सरकार. पण मनोज जरांगे पाटलांनी मराठवाड्याचा विषय न सोडवता संपूर्ण महाराष्ट्रातील मराठ्यांना ज्यावेळेस मनोजनी मला पहिल्या वेळेस मुख्यमंत्र्याकडे पाठवलं, मराठा महाराष्ट्राला कुणबी प्रमाणपत्र द्या, काय मागणी आहे काय आम्हालाच माहित नाही. मी चांगला मीच चांगला, अरे तू चांगला म्हणून तर समाज तुझ्या पाठीशी राहिला, तो रोल संपला ना. मी मॅनेज होत नाही, मी ते तू होत नव्हता म्हणून तर समाज होता ना. आम्ही तर आमचं स्पष्ट मत आहे, ज्या दिवशी मराठवाड्याचं आरक्षण नाकारलं त्यानंतर ज्या आत्महत्या झाल्या त्याला सर्वस्वी मनोज जरांगे दोषी आहे. मग ह्या अभ्यास होता तर यांनी याच्या सर्वेत गायकवाडांना का दिलं नाही? मग ह्या अभ्यास होता तर यांनी याच्या सर्वेत गायकवाडांना का दिलं नाही? सर्वप्रथम ही आंदोलनाची वेळ यायलाच नव्हती पाहिजे. याचं खरं आत्मचिंतन मनोज जरांगेंनी करणं गरजेचं आहे. मनोज जरांगेंच्या हातात समाजाने पूर्ण विश्वासाने पुढं केलं होतं. भविष्यात असा समाज कुणाला पाठिंबा देईल मला तरी वाटत नाही. माझं तीस वर्षाचं आयुष्य सामाजिक कार्यात गेलेलं आहे, कारण मी स्वतः डोळ्यांनी समाजाचं प्रेम, समाजाचा विश्वास मनोजवर जो समाजाने दाखवला, भविष्यात तो कुणाला मिळणार नाही. आता जे आंदोलन चालू आहे कोल्हापूरला करण्याचं म्हणतात आणि संभाजीनगरला आंदोलन चालूच झालेलं आहे, ही वेळ आलीच नसते. मनोजला सरकारने सतरा दिवस उपोषण करत असताना मराठवाड्याचा विषय सोडवला होता सरकारने. सरकारने अक्षरशः मराठवाड्याच्या सर्व मराठ्यांना कुणबी जातीचं प्रमाणपत्र द्यायचा निर्णय घेतला होता. पण मनोज जरांगे पाटलांनी मराठवाड्याचा विषय न सोडवता संपूर्ण महाराष्ट्रातील मराठ्यांना ओबीसी प्रमाणपत्र द्या हा विषय वाढवला आणि मराठवाड्याला जे मिळणारं आरक्षण होतं ते मिळालं नाही, म्हणून हे आंदोलनाची लोक तर आंदोलन करणारच आहे. समाज समाज थोडी कुणाच्या कुणाच्या भरोशावर आहे. त्यांच्या त्यांच्या पद्धतीने समाजाच्या विविध संघटना एकत्र येतील, कोणी इंडिव्हिज्युअल करतील, तो समाजाला सगळ्यांना अधिकार आहे. सर्वात मोठी चूक ही मनोजची आहे ना.
काही जण म्हणतात की जरांगे पाटलांच्याच मागण्या बेकायदेशीर.
आम्ही तर पहिल्यापासून म्हणतो, पहिल्या दिवसापासून. कारण एक लक्षात घ्या, तुमच्याशी मी चर्चा करत असताना सुप्रीम कोर्टाने मराठा आरक्षण नाकारलं, बरोबर. त्यानंतर तुम्ही मराठा आरक्षणाची मागणी कशा कसं करू शकता? मग आम्ही स्वतः मी मराठवाड्यातील आरक्षणाचा विषय मी दोन हजार आठ पासून काम करतो. दोन हजार पंधराला डिसेंबरला माझी याचिका होती. ज्यावेळेस मनोजनी मला पहिल्या वेळेस मुख्यमंत्र्याकडे पाठवलं चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस, चोवीसच बहुतेक, तेवीस चोवीस, हां वडी काळाच्या वेळेस, राईट, वडी काळाच्या वेळेस पहिले तिथं तिथून ज्यावेळेस मला पाठवलं तर माझ्यासमोर प्रश्न आला की बा सुप्रीम कोर्टाने मराठा आरक्षण नाकारलं आहे, त्यावेळेस पुनर्याचिका होती, तर काय मागणी करावी आपण?
वडीकर
कारण आम्ही अनेक वर्ष काम केल्यानंतर माझा बाप बी मुख्यमंत्री असला तरी मी मागणी काय करणार सुप्रीम कोर्टाने नाकारल्यानंतर? पण त्यावेळेस आमच्याकडे एक मार्ग आमच्या हातात होता की मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र, त्याचे आपण संदर्भ दिले होते की मराठवाडा हा, हे नवी पिढीला तर काहीच माहीत नाही आज जे आरक्षण मागतायत आमची नवी पिढी. अरे बाबा आपण आंध्र प्रदेशमध्ये होतो, त्याच्या पहिले आपण हैदराबाद स्टेटमध्ये होतो, हैदराबाद स्टेटमध्ये असताना आपल्याला मराठा म्हणून आरक्षण होतो, आंध्रामध्ये असताना आपण मराठा म्हणून आरक्षण होत होतो. छप्पनला ही प्रक्रिया झाली, एकोणीसशे एकसष्टला आपण मराठवाडा हा महाराष्ट्रात विलीन झाला, संयुक्त महाराष्ट्रात. तर तिथं आम्हाला जे आरक्षण होतं त्याच वेळेस या महाराष्ट्र सरकारने दिलं होतं. पण दुर्दैव आतापर्यंत जे मुख्यमंत्री होते त्यांनी हे मराठ्यांकडे पाहिलं नाही. मराठा मराठवाड्याची जी मराठा समाजाची जी अवस्था झाली आहे, शैक्षणिक असेल, आर्थिक असेल, सामाजिक असेल, याला राज्यकर्ते दोषी आहे. पण ह्यावेळेस ज्यावेळेस मी मुख्यमंत्र्याकडे मांडला हा मुद्दा, त्यावेळेस मुख्यमंत्री आपले एकनाथजी शिंदे साहेब होते, त्यांनी सगळं ऐकून घेतलं आणि हा नवीन मुद्दा आणि त्यांनी लगेच समिती स्थापण्याची घोषणा केली. त्या समितीने स्थाप काम नाही केलं म्हणून शिंदे समिती स्थापन केली. ते तर हायकोर्टाचे जज होते शिंदे साहेब, संदीप शिंदे साहेब, त्यांच्याकडे मी म्हणणं मांडलं आणि सगळं द्यायला आले होते, मनोजनी नाकारलं. हे आमच्या मराठा समाजाचं सर्वात मोठं दुर्दैव की असा नेता मराठा समाजाला मिळाला.
जरांगे पाटलाच्या पहिल्या मागण्या आणि आताच्या मागण्या बदल झाला का?
अनेक बदल झालेले हो, अनेक बदल. आजही तुम्ही त्यांची एक मागणी पहिल्याची सुरुवातीला दाखवून द्यावी आम्हाला. अनेक ज्यावेळेस येणार सोडायला शासन प्रशासन येणार, नवीच मागणी काय महाराष्ट्राची करून टाकली, नंतर सगळे सोयरे करून टाकले,
तर सगळे सोयरे
मराठा महाराष्ट्राला कुणबी प्रमाणपत्र द्या. काय मागणी एक काय आम्हालाच माहीत नाही. संभ्रम निर्माण केला म्हणून तर समाज दूर झाला यांच्यापासून.
सगळे सोयऱ्याची जी मागणी आहे अनेक लोक म्हणतात की कायद्यात बसणार नाही.
हम्म
तुम्हाला काय वाटतं? मान्य?
अजिबात नाही हो, कशी काय कायद्यात बसणार सगळे सोयरे? समजा आता आम्ही आम्ही समजा आम्ही आता मी मराठा आहे, पण उदाहरण तुम्ही दलित आहे, तुम्ही मराठा आहे, असं धरू आपण क्रे असं सगळे सोयरेच झाले ना. माझी मुलगी तुमच्याकडे घ्या, तुमची मुलगी माझ्याकडे, सगळे सोयरेच झाले ना. या बाबाला वाशीला म्हटलो राव आम्ही, हात जोडून म्हटलो, राग का बरं येतो का अनेक वर्ष आपण काम केलंय, आम्ही केलेलं काम मनोजच्या हातात दिलं, का बरं दिलं? किंवा माणूस काम करतोय, उपोषण करतोय, सगळा समाज आहे, आमचंही कर्तव्य आहे, आम्ही समाजाचा एक भाग आहे.
मग आता समाजाची दिशाभूल चालू आहे जरांगे पाटलाकडे.
आत्ताचं आमचं तर स्टेटमेंट हेच आहे की बाई एस आय टी लागली ती एस आय टी शासनाने प्रकाशित करू नये म्हणून त्यांचा दबाव तंत्र माध्यमातून आंदोलनाचा एक भाग आहे, स्पष्ट मध्ये आमचं राहिलं काय आता तुम्हाला दहा टक्के मराठ्यांना आरक्षण मिळालं ए सी बी सी, सेंट्रलला तुम्हाला ए सी बी सी आहे. काही मराठवाड्याचे मराठे आमच्या विषयामुळं मनोजच्या आंदोलनामुळं काही प्रमाणपत्र आपल्याला मिळाले, भविष्यात मिळतील ना. अजून आपल्याला एकमेव मार्ग आहे फक्त मराठवाड्यातील पूर्ण मराठ्यांना आरक्षण कसं मिळेल, तो एकच विषय कायदेशीर सत्यता आहे. त्याच्याबरोबर दुसरा विषय कोणी आणला असेल तर ते त्याचं अज्ञान आहे, ती समाजाची दिशाभूल.
पाटलाचा पण सुरुवातीचा जी मागणी होती ती अशाच पद्धतीची होती, मराठवाड्यापुरती होती. नंतर जो लढा भरकटला त्याला काय करणार? सरकार पॉझिटिव्ह होतं, सरकार देणार होतं, यांच्या मागण्याच्या मध्येच काय गडबड झाली अशी, म्हणजे तुम्ही सरकारच्या विरोधात गेले, नंतर टार्गेट करणार, अशा पण काही गोष्टी बघायला भेटल्या.
नाही, याला सक्षम नेतृत्व मिळालं नाही आम्हाला. नेतृत्वात कसे असतात, सर्व गुण पाहिजे, दूरदृष्टी पाहिजे समाजाची. मीच चांगला, मीच चांगला, अरे तू चांगला आहे म्हणून तर समाज तुझ्या पाठीशी राहिला, तो रोल संपला ना. मी मॅनेज होत नाही, मी ते तू होत नव्हता म्हणून तर समाज होता ना. तिथं नेतृत्वाचे गुण कमी पडले आणि समाज भोगतोय.
मग जर आम्ही एका मुलाखत घेतली होती काय बाळासाहेब सराटे, त्यांचं असं म्हणणं होतं की व्यक्ती प्रामाणिक आहे, त्यांच्या पाठीमागे समाज सुद्धा आहे.
हा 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 हा
फक्त त्यांनी एक म्हणजे सुचवलं होतं की काही वकील मंडळी किंवा ज्यांना ज्ञात आहे, ज्यांना अभ्यास आहे, अशा लोकांना त्यांनी सोबत घ्यावे, त्यांचे विचार बघावे. म्हणजे आता काय झालं की सगळेच येणार, आपल्याला इकडे जायचंय, हे आंदोलन करायचं, उपोषण करायचंय, पण कुठेतरी कायदेशीर बाबी म्हणून ते अज्ञान म्हणजे तितके तिथं ते कुठेतरी कमी पडले असं म्हटलं जातं.
नाही, सुरुवातीच्या काळात मी स्वतः होतो ना. मी दोन वेळेस दोन वेळेस मुख्यमंत्र्यांशी चर्चा मीच केली की मनोजच मला पाठवलं ना. तिथं कमी नव्हती. आमचा रोल काय होता, सरकारशी चर्चा करणे, त्यांना कागदपत्र देणे, त्यांना कन्व्हिन्स करणे. समिती नेमली, समिती हायकोर्टात जे येते तसं बोलून काही चालत नाही. समितीलाही कन्व्हिन्स केलं, जालन्यातच केलं, याच्या सांगण्यावरूनच केलं ना. देत असताना घ्यायला पाहिजे होतं. तुम्ही जसं म्हणता घेतलं का नाही, मग शंका आली ना आमच्या मनात. कुणाचं ऐकतोय का तू? तुला आंदोलन वाढवायचं होतं का? विषय सोडवायचे नव्हते का? म्हणजे आत्महत्या झाल्या त्याला जबाबदार कोण? हे प्रश्न निर्माण झाले ना.
खूप कित्येक लोकांचा जीव गेले.
आमचं आम्ही तर आमचं स्पष्ट मत आहे, ज्या दिवशी मराठवाड्याचं आरक्षण नाकारलं त्यानंतर ज्या आत्महत्या झाल्या त्याला सर्वस्वी मनोज जरांगे दोषी आहे. आमचा जीव का बरं जळतो? आम्ही तीस वर्ष काम केले, सुप्रीम कोर्टाने मराठा आरक्षण नाकारल्यानंतर आपण एक मार्ग शोधला. आणि तुम्ही सराटे सराटेचं बोलतायत, सराटे अभ्यासू चांगला माणूस आहे. सराटेकडं आयोगाचं काम होतं, गायकवाड आयोगाचं, माहीत नसेल तर आज पहिल्या वेळेस सांगतो तुम्ही नाव घेतलं म्हणून. मराठवाड्याचं गायकवाड आयोग ज्यावेळेस काम का करायला आला, हे सराटे याच्या स्वतःकडं छत्रपती संस्था नावाचं मराठवाड्याचं सर्वेचं काम होतं. मग ह्या अभ्यास होता तर यांनी याच्या सर्वेत गायकवाडांना का दिलं नाही? मराठवाडा हा आंध्रातून आला, त्याला आरक्षण होतं, तुम्ही मराठवाड्याला आरक्षण द्या.
आणि असे अभ्यास आमच्यात निर्माण झालेले. दुर्दैव आमचं. नाही, ताळमेळ तर हा पहिल्यापासून बी नव्हता, पण ताळमेळ एकत्र आला ना. मनोजच्या पाठीमागं आंदोलन करताना कोणत्या संघटना आंदोलन करत होत्या?
काहीच नाही.
सगळे त्यांच्या पाठीशी होते ना हो. पण नेतृत्व शून्य निर्माण दिसलं तर मग बाकीचे लोक तर काम करणारच ना. त्यांच्या त्यांच्या मागण्यात काय थोडा फरक असेल, पण त्यांची प्रामाणिक लढण्याची तर इच्छा आहे ना. त्यांना कसं काय नाव ठेवू शकतो आपण? यांनीच करावं त्यांनी नाही करावं असं थोडी असतं. ते सरकार पाहिजे, हे ऑपोजिशन करून मरतील.